नमस्कार, TRENDY VLOGSच्या या रेसिपी व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी इथं बनवलेला आहे palak aloo paratha. त्यासाठी इथे मी 6 ते 7 मीडियम आकाराचे बटाटे घेतलेले आहे. बटाट्यांना स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि कुकरमध्ये बटाटे बुडतील तितपत पाणी टाकून कुकरचं झाकण लावून 3 ते 4 शिट्टी घेऊन वाफवून घ्यायचे आहे. आता बटाटे वाफतील तोपर्यंत आपल्याला पालकसुद्धा ब्लांच करून घ्यायचे आहे. म्हणजे गरम पाण्यामध्ये पालक टाकायचे आहे आणि त्यामध्ये थोडीशी अर्धी चमचेसारखी साखर टाकायची आहे. आता पालक जे आहे ते पाण्यामध्ये फक्त 5 ते 6 मिनिटापर्यंत शिजवायचे आहे. त्यानंतर आपल्याला गरम पाण्यामधून काढून शिजवलेली पालक आहे ती एकदम गार पाण्यामध्ये टाकायची आहे. इथे मी थोडीशी साखर टाकलेली आहे कारण की पालकचा जो हिरवा रंग आहे तो काळपट होणार नाही, हिरवागारच राहील, त्यासाठी थोडीशी साखर टाकायची आहे. आता 3 ते 4 मिनिटांनंतर पालक छान अशी शिजून जाते. आपल्याला जास्त शिजवायची नाही आहे आणि लगेचच त्याला आपल्याला गार पाण्यामध्ये टाकायचे आहे. इथे मी फ्रीजमधलं गार पाणी वापरलेलं आहे, म्हणजे आपले जी पालक आहे ती काळपट होत नाही आणि जी जास्त शिजायची प्रक्रिया आहे ती थांबून जाते. आता आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक स्मूथ पेस्ट करून घ्यायची आहे. यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा आपण टाकून बारीक करू शकतो, पण इथं मी मिरचीचा वापर केलेला नाही आहे. तुम्हाला जर तिखट आवडेल तर तुम्ही करू शकता. कणिक भिजण्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ मी अंदाजे घेतलं आहे, नेहमीचं म्हणजे 2.5-3 वाटीसारखं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि आपली जी प्युरी बनवलेली होती पालकची ती या कणिकमध्ये टाकायची आहे आणि छान मळून घ्यायचं आहे. आणि कणिक जास्त घट्ट किंवा जास्त सैल भिजायची नाही आहे. आता कणिक भिजून झालेली आहे, यावर थोडंसं तेल टाकून मी बाजूला ठेवते. फक्त 15 मिनटापर्यंत आपल्याला कणिक मुरवायची आहे, म्हणजे ती थोडीशी नरम होते. नरम झाल्यावर आपलं जे बटाट्याचे सारण आहे आपण त्यामध्ये स्टफिंग करणार, त्यावेळी जी पालक पराठा आहे तो फाटणार नाही. आता इथे बटाटेसुद्धा उकळून गेलेले आहे. आता हे शिजवलेले बटाटे त्यांची सालं काढून घेते. सगळ्या बटाट्यांची सालं काढून घेतलेली आहे. आता मी हे मॅशरने मॅश करून घेते. हवं तर आपण किसून घेतलं तरीसुद्धा चालेल. इथं मी मॅशरने मॅश करून घेतलेले आहे. आता त्यामध्ये बाकीचे मसाले टाकायचे आहे. 1 चमची गरम मसाला, 1 चमची धने पावडर, अर्धी चमची हळद, 1 चमची लाल तिखट, अर्धी चमची आमचूर पावडर आणि अर्धी चमची जिरं पावडर घेतलेली आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता त्यामध्ये जिरं आणि मोहरीची फोडणी द्यायची आहे. त्यासाठी इथं तडका पॅनमध्ये जिरं आणि मोहरी टाकलेली आहे गरम तेलामध्ये. आलं आणि लसूण ते सुद्धा खलबत्त्यामध्ये कांडून घेतलेलं आहे, ते सुद्धा फ्राय करून घेतलेलं आहे. म्हणजे आपलं जे बटाट्याचं सारण आहे त्यामध्ये टाकलं की आलं आणि लसूणचा जो कच्चापणा आहे तो लागणार नाही. त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
सगळं एकजीव करून झालेलं आहे. आता आपली जी कणिक आहे ती सुद्धा मुरून गेलेली आहे. बटाट्याच्या स्टफिंगचे मी बॉल बनवून घेतलेले आहे, म्हणजे सारखं सारखं आपले हात जे आहेत ते भरणार नाही. आता कणिकचा गोळा घेतलेला आहे आणि त्यावर थोडंसं सुकं पीठ टाकलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला हा जो बटाट्याचा बॉल तयार केलेला आहे तो टाकायचा आहे आणि छान असं प्रेस करून पुरणपोळीचं जसं करतो तसं करायचं आहे आणि छान असं हलक्या हाताने लाटायचं आहे, म्हणजे पराठा आहे तो फाटणार नाही. इथं तुम्ही बघू शकता की बिलकुल पण जे आतलं सारण आहे ते बाहेर निघत नाही आणि कडेपर्यंत सारण पसरलेलं आहे. कणिक जर जास्त घट्ट मळली तर त्यावेळी त्याचे तडे पडतात आणि आपलं जे बटाट्याचं सारण आहे ते बाहेर निघतं, म्हणून कणिक थोडीशी सैलच राहू द्यायची. आता गरम तव्यावर दोघं बाजूंनी शेकून घ्यायचं आहे. इथे मी तेल लावून शेकून घेतलेलं आहे. तूप किंवा बटर लावून पण हा पराठा शेकला की तो चवीला खूप छान लागतो. लहान मुलांना हा असा पराठा बनवला की खायला खूप आवडतो. अगदी डब्यालासुद्धा दिला की ते आवडून आवडून खातात. मस्त असा गरमागरम पालक आलू पराठा बनवून तयार झालेला आहे. आता मी हे एका प्लेटमध्ये सर्व करून घेते. छान असा खरपूस भाजायचा आहे, म्हणजे पराठा खायला खूप छान लागतो. आता मी एका प्लेटमध्ये बटर आणि टोमॅटो केचपसोबत हा पराठा सर्व करून घेते. तुम्हाला जर ही आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you.